नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक अठ्ठावीस, अठ्ठावीस जानेवारी. श्री स्वामी समर्थांची कृपा. स्वामी समर्थांची लीला स्मरण करून ही शब्द सुमनांनी त्यांना वंदन करते, ही शब्द सुमनं त्यांना वाहते, त्यांच्या चरणी वाहते. स्वामींचे एक भक्त होते. हा प्रत्यक्ष आलेला अनुभव आणि वेदाज्ञांशी संलग्न असल्यामुळं मी तो सांगते. स्वामींचे एक भक्त बडोद्याला राहायचे, त्यांचं नाव वामनबुवा वांबोरीकर. ही घटना साधारण अठराशे एकोणसत्तर साली घडलेली आहे, म्हणजे सोमयागाच्या पूर्वी बरोबर शंभर वर्ष आधी. ते काही घरगुती कामानिमित्त त्र्यंबकेश्वरला, नाशिकला येतात आणि त्याचवेळी त्र्यंबकेश्वरी एक उत्तर हिंदुस्थानातून आलेला सिद्ध साधूचा निवास चालू असतो. तो सिद्ध साधू इतका बोलबाला त्याचा असतो की तो रोज तुम्ही काहीही आणा, एखादी काडी आणा, लोखंड आणा, तांब्याचं भांडं आणा, परात आणा, ताम्हण आणा, त्या वस्तूचं पटकन सोन्यात रूपांतर करायचा. आणि त्यामुळं त्याची इतकं लोकं बघायला उदंड गर्दी जात असते. नाशिक त्र्यंबकेश्वर, नाशिकपासून लोकं येत असतात. आणि मग ही गोष्ट जेव्हा वामनराव तिथं येतात त्यांना कळती, ते स्वामी भक्त असतात आणि त्यांना खूप जातात, बघतात, कुतूहलापोटी साहजिकच आहे माणूस जातो. आणि ह्या सिद्ध बहादराच्या भेटीला गेल्यावर खूप अलौकिकरित्या लिंबाच्या काडीपासून तो ते सोनं बनवतो. मग हे बघितल्यावर ह्यांना आश्चर्य वाटतं की निश्चित हा मोठा साधक आहे, त्याशिवाय सिद्धी प्राप्त होणार नाही. मग तो म्हणतो, तुम्ही ह्या सगळ्या बढाया मारायच्या, प्रौढी मिरवायच्या ह्या गोष्टी सोडा आणि तुम्ही स्वामींना शरण जा. स्वामी त्रैलोक्य नायक आहेत. तर तो आजपर्यंत सगळी लोकं त्याची वाहवा करत असतात, त्याला प्रतिकूल हे मत सहन होत नाही. तो म्हणतो, काय बोलतोय, दूर हो, कोण काढला स्वामी, मी ओळखत नाही तुझ्या स्वामीला, बाजू हटो, ऐसा कोई स्वामी बाई नहीं रहता, तेरा स्वामी क्या मैं मुझसे बडा है क्या, असं म्हणून तो त्याच्या अंगावर जातो. वामनराव म्हणतात त्याला की अरे ही तुझी सगळं सिद्धी प्रदर्शन थांबवून तू आत्मज्ञानाच्या मार्गाला जा. तू स्वामींना शरण गेलास की काय रे, स्वामींच्या पाठी पाशी गेलास तर दुतर्फा सोन्याच्या रांगा असतील, हे तू टिचभर सोनं काढतोयस, इतक्या स्वच्छ स्वच्छ शब्दात तुझी साधना खर्ची करून तू काढतोयस असं स्पष्ट सांगतात. त्या माणसाला राग येतो आणि तो खूप नाही नाही ते स्वामींनाही बोलतो आणि त्या वामनरावांनाही बोलतो. मग ते वामनराव तिथनं निघताना त्याच्याकडे बघतच म्हणतात की खरं सांगू का, मला ह्या क्षणी काय वाटतं, म्हणून तो त्याला नमस्कार करतात आणि तुम्ही श्रेष्ठ साधक आहात हे सोडा. आणि स्वामींना आकाशात बघून नमस्कार करत म्हणतात की स्वामी ह्याचा हा दर्भ दंभ दर्प काढा आणि ह्याला सद्बुद्धी द्या आणि ह्याच्याकडनं उच्च साधना करून घ्या, मोठा साधक दिसतोय, पहा बुवा, असं म्हणून स्वामींना नमस्कार करून ते विसरून जातात. घरी येतात, आणि दुसरे दिवशी लोकं जमा व्हायला लागतात. सकाळीच त्याचा कार्यक्रम सा आपलं नऊ साडेनऊ नंतर तो सुरू करत असतो. दर्शनाला लोकं येत जात असतात. आणि तसे आले की एक माणूस काय तांबं घेऊन येतो आणि करा सोनं म्हणतो. आणि काही केल्या त्याचं ते सोन्यात रूपांतर होत नाही म्हणताना तो प्रचंड चिडतो. चार चार वेळा प्रयत्न करतो तरी होत नाही. मग म्हणतो हे कालच्या त्या माणसाने आणि त्याच्या त्या कोण स्वामी गुरु आहे त्यांनीच हे केलं, आता ह्यांना कसं धडा शिकवायचा, मी त्यांना धडा शिकवीन वगैरे बडबड करायला लागतो आणि त्यांना खूप शिव्या द्यायला लागतो वामनरावांना मागं. लोक ही बातमी त्र्यंबकेश्वर भर पसरती, सगळेजणं बघायला येतात की अरे ह्याची फजिती झाली, ह्याला करता येत नाही आहे आता साधं सोन्यात रूपांतर, म्हणून सगळेजणं त्याची बघायला येत असतात. आणि अशामध्ये वामनरावांच्या कानावर बातमी गेल्यावर ते पण येतात. त्यांना पाहिल्या पाहिल्या ह्याचा संताप अनावर होतो. तो तिथं जो एक मोठा धोंडा असतो तो घेतो आणि त्यांच्या अंगावर घालायला धावून जातो. एक क्षण वामनरावांच्या लक्षात येतं आता काय होणार आहे. ते डोळे मिटून स्वामी संपलो आता असं म्हणून त्यांना नमस्कार करतो म्हणून डोळे मिटून फक्त बसतात. आणि घडतं अघटित त्या माणसाच्या डोक्यातच तो धोंडा पडतो आणि तो पडल्यावर तो खाली कोसळतो आणि बेशुद्ध होतो. लोक मेला बिला काय असं म्हणून त्याच्याकडे बघतात, स्वामी मेला वगैरे वाट बडबडायला लागतात. आणि जरा जवळ जाऊन पाहिल्यावर व्यवस्थित असतात, फक्त बेशुद्ध झालेले असतात. एक पाच दहा मिनटं गेल्यावर पाणी मारून वगैरे त्यांना शुद्धीवर आणतात. पण जो अहंकारी दर दंभानी दर्पानी अतिशय उग्र रूप धारण केलेला असा जो स्वामी असतो तो पडलेला, तो उठताना मात्र पूर्ण स्वामी भक्त होऊन येतो. तो येतो आणि उठून अगदी वामनरावांचेच पाय धरतो आणि म्हणतो चुकलो, मला पटकन सांगा स्वामी कुठं भेटतील, मी खूप चुकत होतो, मी खूप साधना करून हे मला सिद्धी मिळालेली आहे आणि मी माझा मार्ग विसरलो होतो, मला माफ करा, तुम्ही खूप अंजन घातलं माझ्या डोक्यात डोळ्यात खरखरीत अंजन घातलं असं म्हणून नमस्कार करतो. मग ते स्वामींना अक्कलकोटला जाऊन भेटा सांगतात. त्याप्रमाणे तो साधू येतो आणि अक्कलकोटला आल्यावर स्वामी त्याच्या अंगावर जातात आणि म्हणतात का रे माझ्या भक्ताला दगड मारत होतास? तर तो चुकलो म्हणून स्वामींचे पाय धरतो. तर स्वामी म्हणले काय लावलेस तू सोनं सोनं, तुला बघायचं एक सिद्धी कशी असती असं म्हणून स्वामी त्याला दरडावून बोलतात. तर तो म्हणतो मला नाही बघायचं. तर तो म्हणतो नाही तुला बघावं लागेल. स्वामी त्याच्या अंगावर ओरडतात. तेव्हा तो म्हणतो तुम्ही तुमचे चरण सोडत नाही, तुम्ही काही सांगा. मग स्वामी म्हणतात नुसते डोळे वर करून बघ. म्हणून तो डोळे वर करून बघतो तर शेजारी एक लिंबाचं झाड असतं मोठं, त्या झाडातनं धो धो असा सोन्याचा रस पडताना बघतो आणि तो रस इतका सर्वत्र पसरतो स्वामींच्या मठाच्या भोवती, स्वामी जिथं असतात तिथं, ते बघून तो अवाक होतो.
तो म्हणतो, मी चुकलो स्वामी, मला माफ करा आणि माझ्या आयुष्याचं सोनं करा. मग स्वामी त्याला तिथं आपल्या पादुका देतात, भगवी वस्त्र देतात, कमंडलू देतात आणि माहूरला दत्तांच्या ठिकाणी सेवेला जा असं सांगतात. ते त्याप्रमाणे तो साधू जातो आणि ज्यावेळी तो माहूरला पोचतो, दत्त पादुकांवर डोकं ठेवतो, तर पादुकांमध्ये त्याला पुन्हा स्वामींचं दर्शन होतं. तो अतीव आनंदित होतो. तो म्हणतो, अरे स्वामी नाही अशी जागाच नाही, खरोखर माझ्या आयुष्याचं सोनं केलं आणि मी किती चुकीच्या मार्गावर चाललो होतो. लाख हजारो लोक माझं कौतुक करत होते, पण एकच असा शहाणा स्वामींनीच पाठवला की ज्यांनी माझे डोळे उघडले. असे म्हणजे स्वामी किती तत्पर असतात कृपा करायला की चुकलेल्या माणसालासुद्धा त्याची चुकलेली वाट भरपूर चोखंदळू देतात. कारण तो उदंड कितीतरी दिवस त्र्यंबकेश्वरी आपल्या लीला दाखवत असतो आणि लोक त्याच्यात भाळून गेलेली असतात. त्याला म्हणजे खूप नाचकाम करायला आजच्या भाषेत म्हटलं तर स्पेस दिलेला असतो आणि बरोबर नेमक्या वेळी त्याला जागं केलेलं असतं, कारण तो सिद्ध साधू असतो, सिद्ध असतो तरी साधक असतो. आणि स्वामींची कृपा अशा योग्य माणसावर बरोबर नेमक्या वेळे पडते. ती पडली, ते आप तुमच्या आमच्यावरही पडू देत. आणि ह्या निमित्ताने स्वामी कृपा किती अलौकिक आहे हे जाणवलं. म्हणून मी हे सांगितलं की ईश्वर प्रणिधान, त्यांनी कधी ना कधीतरी मी परमेश्वराचा आहे आणि परमेश्वर माझा आहे ही वेदाज्ञा मनोमन पाळली होती आणि म्हणूनच योग्य वेळी परमेश्वराने त्याला मार्गावर आणलं. धन्य स्वामी कृपा. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.